मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहरची धडाकेबाज कामगिरी. प्रतिबंधित बेकायदेशीर असणाऱ्या सिगारेटच्या गोडाऊनवर छापा कारवाई करून २,५६,८५५ रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. दिनांक 25/9/2025 रोजी मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माननीय वरिष्ठांच्या आदेशाने अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक या ठिकाणी सिगारेट छापा कारवाई केली. सदर छापा कारवाई दरम्यान विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक येथील इसमनामे सुनील रघुनाथ मुसळे, वयवर्ष 49, राहणार विघ्नहर ट्रेडर्स, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक याने २,५६,८५५ रुपये किमतीचा प्रतिबंधित बनावट, वैज्ञानिक इशारा नसलेले, मुदतबाह्य असलेले सिगारेटचे अवैधरित्या साठवणूक करून त्याची विनापरवाना आणि बेकायदेशीरपणे होलसेल आणि किरकोळ विक्री करताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन याबाबत सविस्तर जप्ती पंचनामा करण्यात आला. जप्त मुद्देमाल आणि सदर इसमास ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता अंबड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाने आणि सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर देसले, पोलीस हवालदार 598 गणेश वाघ, पोलीस हवालदार 436 प्रजित ठाकूर, महिला पोलीस कॉन्स्टेबल 2108 वैशाली घरटे यांनी केली आहे. सदर आरोपीस पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. आदरपूर्वक सादर, डॉक्टर अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मध्यवर्ती गुन्हे शाखा, नाशिक शहर.